अहमदनगर महानगरपालिकेच्या अमृत भुयारी गटार योजनेअंतर्गत वाकोडी येथील मैला शुद्धीकरण केंद्राची पाहणी आमदार संग्राम जगताप यांनी केली. यावेळी माजी उपमहापौर गणेश भोसले, आयुक्त डॉक्टर पंकज जावळे, उपायुक्त सचिन बांगर, उपायुक्त अजित निकत, शहर अभियंता मनोज पारखे, इंजिनियर श्रीकांत निंबाळकर, उद्योजक राजेश भंडारी, वैभव वाघ, संतोष लांडे, जॉय लोखंडे, निलेश हिंगे, राजेश जैन आदी उपस्थित होते. या शुद्धीकरण केंद्रामुळे शहरातील सांडपाणी शुद्ध होऊन सीना नदीत सोडलं जाणार असल्याची माहिती आमदार जगताप यांनी सांगितली.
नगरपालिकेच्या अमृत भुयारी गटार योजना ही आता जवळपास अंतिम टप्प्यामध्ये पोहोचलेली आहे. केंद्र सरकारचा एक मोठा प्रकल्प आहे की आपण पाहतो की शहराला गेल्या अनेक वर्षापासून सीना नदी या नदीपात्रामध्ये खरं तर अनेक लोकांनी हे ड्रेनेजचं पाणी सोडलेलं आहे आणि म्हणून याच्या माध्यमातून अनेक वेळेला तक्रारी या अगदी ग्रीन ट्रिब्युनल कोर्टापर्यंत जाऊन पोहोचल्या शेतकरी वर्गाच्या आणि म्हणून कुठेतरी शेतजमीन नापीक होत चाललेली आहे. म्हणून त्याच्याकरता महानगरपालिकेने केंद्र सरकारच्या अमृत भुयारी गटार योजनेअंतर्गत प्रकल्प सादर केला आणि त्याला मंजुरी मिळून आता काम देखील अंतिम टप्प्यामध्ये पोहोचलेलं आहे. आणि त्याच्या आज सिवरेज ट्रीटमेंट प्लांट, म्हणजे जे पाणी शुद्धीकरण केंद्र असतं, ज्याला STP plant म्हणतो, तो आता प्लॅन्टचं काम हे आता अंतिम टप्प्यामध्ये पोहोचलेलं आहे. त्याची आज पाहणी केलेली आहे आणि आता अपेक्षित आहे की महिना दोन महिन्याच्या कालखंडामध्ये, अंदाजित महिना दोन महिने ह्या प्रकल्प सुरू होण्याकरता लागतील आणि पुन्हा हे पाणी हे STP प्लॅन्टमधून शुद्धीकरण झाल्यानंतर, म्हणजे जलशुद्धीकरण प्रकल्प त्याला आपण म्हणू, ते शुद्धीकरण झाल्यानंतर हे पुन्हा नदीमध्ये सोडण्यात येईल, अशी एक वेगळी संकल्पना आता आपण शहरामध्ये राबवणार आहेत आणि त्याच्याकरता हे सगळ्या कामाची आज पाहणी केलेली आहे. आणि 57 MLD असा या क्षमता या प्लॅन्टची आहे आणि निश्चित येत्या काही काळामध्ये सुरू झाल्यानंतर आपल्याला एक चांगल्या प्रकारे शहराला, आज आपण पाहतो की आरोग्य एक महत्त्वाचा पार्ट असतो आणि ह्या सगळ्या नदीपात्रामध्ये हे घाण पाणी सोडत असल्यामुळे डासांचं प्रमाण देखील वाढत चाललं होतं आणि म्हणून आता एकदा हे सगळं पाणी जर शुद्धीकरण झालं तर डासांचं प्रमाण हे आपल्याला कुठेतरी कमी झालेलं पाहायला मिळेल. एक महत्त्वाचा प्रकल्प शहराचा होता आणि जवळपास 50-60 वर्षापेक्षा अधिकचा प्रश्न आता ह्या कामाच्या माध्यमातून मार्गी लागणार आहे. त्यामुळे निश्चित एक चांगल्या प्रकारे एक मोठा प्रकल्प शहरामध्ये आला आहे, त्याचं निश्चित नगरकर स्वागत करत आहेत. एक अमृत भुयारी गटार योजनेच्या माध्यमातून शहरामध्ये अंतर्गत लाईन देखील टाकून झालेल्या आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं काम जे होतं ते आपल्या शुद्धीकरण केंद्राचं, आता ते देखील आता आपल्या अंतिम टप्प्यामध्ये आल्यामुळे आता निश्चित तो प्रकल्प आता मार्गी लागत आहे.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.